नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो मी. तर ते आपल्या म्हशीचाच व्हिडिओ आहे. म्हशीचा व्हिडिओ म्हणजे आपल्याकडे आहे की नाही पहिले गावरान म्हशी होत्या. तर मी त्या गावरान म्हशीच्या आहे का नाही मोठ्या मोठ्या म्हशी कशा तयार केल्या, मुर्रा म्हशी काहून कशा घेतल्या, कसं जमा करू लागलो मी, त्या अनुभव मी तुम्हाला सांगतो. त्याच्यात मी आहे की नाही गावरान म्हशीहून मोठ्या म्हशी मी कसं त्याच्यातनी प्रॉफिट केलं त्या दुधापासून, मी तुम्हाला ते पूर्णपणे व्हिडिओ या व्हिडिओ माध्यमातून सांगतो की मी आता मोठ्या धंद्यावर वळलो. म्हणजे मग तट्ट्याचा आपला कोटा होता, मी का मी तुम्हाला दाखवला नाही, ते पहिले होता मी म्हणून ते त्या दुधावरून मला प्रॉफिट झालं म्हणून मी एवढा मोठा या व्यवसायाचं हे केलं. याच्यावर म्हणजे लोन काढली मी, म्हणजे मला समजलं की त्याच्यातनी फायदा कसा आहे. मी तुम्हाला ते फायदा सांगतो आणि कसं मी इकडे आलो, वळलो मी या दुधाकडे, कसे पैसे मी कमावले, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. चला सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्याकडे आहे का दोन गावरान म्हशी होत्या. म्हणजे ते आहे का 3-3 4-4 लिटर दूध देत आहे आणि मी आहे का नाही म्हणजे असं जंगलानं चारत जाऊ, म्हणजे आपल्या पडित आहे पिरितात ना ते जाग्यावर होतं ना कुटार ना काही ना काही नाही, फक्त चाऱ्याच्या भरोश्यावर. आणि ते बी नाही का कधी कधी एकच टाईम दूध देत जा, दोन टाईम देत जाय नाही. दोन टाईम जर काढला तर 2 लिटर 3 लिटर दूध देते गावरात, त्याला काही फॅट पण नाही लागत. मग त्याच्यातनी प्रॉफिट कसं कमावायचं? 4 लिटर दूध देतं माझ्याकडे, म्हणजे एका म्हशीचं. दोन म्हशी होते माझ्या. मग मी कसं केलं, गावात नाही आहे का नाही, मी गावात सगळे उघडे चालू केले. पहिले आहे का नाही घरोघरी मी नेऊन दिलं, घरोघरी नेऊन दिलं मी दूध. पहिल्या दिवशी 2-3 दिवस, एक हप्ता मी घरोघरी दूध आहे का नाही, एक हप्त्याच्या नंतर आहे का नाही मी बंद करून टाकलं दूध. मग घरी यायला लागले, म्हणजे लोकं घरी यायला लागले. म्हणजे लोकांना माहीत नव्हतं की हे दूध बुवा देऊ लागला म्हणून. मग मी घरघरी वाटप केला, त्याच्यानंतर घरी येऊ लागले लोकं मागासाठी आपलं दूध. तर मी आहे का नाही जे आपलं जे 40 रुपयाचं दूध जात जाय आपल्या दूध डेअरीवर, तर ते आहे का नाही 80 रुपयाचं दूध जात जाय, म्हणजे डबलचा फरक पडत जाय, म्हणजे 100 बिन जात जाय, म्हणजे 1 लिटर दूध मी त्याच्यातनी पाणी टाकत जाऊ, म्हणजे एवढं मला प्रॉफिट होत जाय, म्हणजे डबलचा माझ्या 500 रुपयाचं जे म्हणजे माय दूध आहे का नाही इथं डेअरीवर 300-400 रुपयात जात जाय, तिथंच मी आहे का नाही डबलचा 700-800 रुपयाचा मी घरी बसून रोज पाडत जाऊ. म्हणजे कोणाला त्याच्यात दह्यात दही बिन काढत जाऊ त्याच्यातनी, हे ते करून मी प्रॉफिट केले. मग मला असं करता करता मित्रांनो आहे का नाही बरेच दिवस झाले, त्याच्यातनी 1-1.5 वर्ष मी त्याच्यात काढले, 2 वर्ष मी दुधातनी काढले होते. मला चांगलं वाटलं ते व्यवसाय, म्हणजे मला काही वाटत जाय नाही. काऊन की बैला चारत जाऊ, त्याच्याबरोबर म्हशी पण चारत जाऊ, त्याच्यातनी मला काही वाटलं नाही की आपल्याला बुवा असं म्हणजे असा व्यवसाय वाढायचा काही इच्छा नाही झाली. मग पुढे मोठं जसं जसं विचार मोठे झाले की बुवा आपण आता काही करू नाही लागलो, मग काय करायचं, मग आपल्यापाशी म्हशी आहे बुवा, याच्यातच चांगलं प्रॉफिट आहे, आपल्याला कुठे जायची गरज नाही पडू लागली. मग नाही आहे की नाही चला बुवा आपण म्हणलं मोठा व्यवसाय करू आपण. आता हे गावरान म्हशी आणल्या तर गावरान म्हशी चारू चारू कटायला होतं, मग मी मुर्रा आणल्या. तुम्हाला सांगू का, HDFC मार्ग मी लोन काढली होती. तर तुम्हाला पहिले बी व्हिडिओ सांगितलं होतं, मी लोन काढली 12 लाखाची आणि त्याच्यातनी आहे का नाही मी आहे नी ते गावरान म्हशी मोडल्या, गावरान म्हशी विकून टाकल्या, कमी पैशाच्या गेल्या, 40-40 हजाराच्या गेल्या, पण मी ते मोडून टाकले. म्हणजे मला चाराचा कटा येत जाय. मग आहे का नाही, मी व्यवसाय हे पहिले म्या बराबर याचं नक्षा गिक्षा काढून म्हणजे कुठं करायचं काय करायचं, मी हे कोठा कोठा मारला. कोठा म्हणजे केला, खर्च लागला याला खूपच 4-4 लाख रुपये खर्च आला, काऊन की अनुभव नव्हता कोण्या गोष्टीचा. जसं सांगितलं तसं केलं म्या. केलं म्या, एक डावचं केलं, माय काही नुकसान नाही झालं, काऊन की बार बार काही करत नाही आपण कोणत्या गोष्टी. तर आपण एकाने 3 म्हशी आणल्या, तर 3 म्हशी तुम्हाला सांगितल्या होत्या लाख लाख रुपयाच्या मी म्हशीच आणल्या होत्या. तर आता याच्यातनी चांगला प्रॉफिट चालू आहे. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला व्यवसाय जर असं जर मोठं लहान व्यवसायातून जर मोठं जर व्हायचं असेल तर तुम्हाला सांगतो, तुम्ही ह्याच्यानी गावरानच म्हशी घ्या, चारणाऱ्या गावरान म्हशी घ्या, गावरान म्हशीचं दूध काढा. तसंच मी जे केलेलं आहे गावोगावी म्हणजे घरोघरी, तुमच्या गावात जर कमी जर मागणी जर असेल दुधाची, दुसऱ्या गावात नाही जा तुम्ही, तिथं तुम्ही बघा, तिथं तुम्ही दूध द्या घरोघरी नेऊन. म्हणजे तुम्ही काही बिन करून आहे का नाही तुमचं दूध खपवा, कसं बिन करून काही बिन करून तुमचं दूध खपवा. काही दिवस तुम्हाला खराब वाटेल पहिले पहिले, मग नंतर आहे खराब नाही वाटत. आपल्याला कसे बिन करून पैसे कमवायचे आहे, तर पैसे असेच कमवायचे आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही आहे का नाही काही लाजायचं नाही कुठंच, म्हणजे आपण जर कोणी कोणी लाजते त्याच्यात नाही दूध नाही आले तर काही लाजायचं नाही. आपल्या पहिले पहिले मला बी लाज वाटत आहे कुठं न्यायची, म्हणून मी गावातच जिंकले, पण तिथं माझ्या गावात नाही बरंच दूध खपत जाय. तर तुम्ही तसे दूध आहे का नाही चांगलंपणे तशा गोष्टीतून प्रॉफिट करा, काऊन की मी बी तसं केलेलं आहे. एवढा मोठा दूध म्हणजे मी आहे का नाही आता वाढतीवर नेऊ लागलो दूध व्यवसाय, काऊन की प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक याच्यात सांगत राहा तुम्ही आपल्या म्हशी वाढते, असं वाढत चालू आहे. कोठार बी भरत असतो, आता जाग्यावर त्याला खारत चारा टाकत असतो. म्हणजे पहिले पहिले असे संघर्ष करावं लागते तेव्हा आपल्याला आहे का नाही असं नॉलेज येते. तर बे आहे का नाही आता तुम्ही तुम्हाला जर बिन असं जर लहान व्यवसाय असेल तुमचा मोठा करायचा असेल तर तुम्ही आहे का नाही वगारा तरी भरणं होईना, वगारा भरा 10-10 हजाराच्या 20-20 हजाराच्या, नाही तर खाली म्हशी भरा, गावरान म्हशी भरा. तुम्ही तुमच्यापाशी मुर्रा नसेल तर तुम्ही गावरान म्हशी भरा. गावरान म्हशीत तुम्ही प्रॉफिट आहे, काऊन की पहिले पहिले तुम्हाला जरी जर दूध नसेल विकायचं वाटत असेल तर गावरान म्हशी आहे का चाऱ्यावर तुम्ही जगवा, गाभण ठेवा त्याले आणि त्याच्यातनं इका आणि तुम्ही चांगला मुर्राचा घ्या. जिथं 2 म्हशी येत असेल गावरान तर तुम्ही एक आणि एकच घ्या मुर्रा, ते पण जाग्यावरली घ्या, चांगलं दूध घ्या. म्हणजे एक टायमाच दूध देते जे गाभण म्हैस म्हणजे गावरान म्हैस तर ते दोन टायमाच देते मुर्रा, म्हणजे 2 टाईम देते 5-5 लिटर. तर असे तुम्ही आहे का नाही व्यवसाय करा मित्रांनो. जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक शेअर करा आणि अधिक बोलण्यात जर तुम्ही कमेंट करून मला सांगा, मी अधिक पुढचा व्हिडिओ तुम्हाला सांगतोच. जय महाराष्ट्र.